छत्रपती संभाजीनगर पुणे महामार्गावरील जुने कायगाव येथे 80 वर्षांच्या आजींना गॅसच्या टँकरने चिरडल्याने 15 फूट रस्त्यावर मांसाचे तुकडे विखुरल्याची हृदयद्रावक घटना घडली. या घटनेने हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. याबाबत मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार शांताबाई नामदेव गायकवाड, वय 80 वर्षे, राहणार ताडपिंपळगाव, तालुका कन्नड, ह्या 27 मे रोजी सकाळी 9:30 वाजता आपल्या कायगाव येथील मुलगी मीराबाई सोमनाथ आढागळे व नातीकडे जात असताना जुने कायगाव, कायगाव टोका येथे उतरून रस्ता ओलांडताना पुणे येथून छत्रपती संभाजीनगरकडे जाणाऱ्या गॅस टँकर क्रमांक MH 04 JK 4180ने पदचारी आजीला धडक दिली. आजी टँकरच्या चाकाखाली आल्याने शरीराचे अक्षरशः तुकडे तुकडे झाले. आजीला 15 ते 20 फुटांवर फरफटत नेल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. नातीला भेटण्या अगोदरच काळाने घाला घातल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. आजीचा मृतदेह रुग्णवाहिकेने Gangapur उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आला, तेव्हा वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सुदास लगास यांनी शवविच्छेदन केले. या प्रकरणी Gangapur पोलीस ठाण्यात गॅस टँकर चालकाच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून प्रकरणाचा पुढील तपास पोलीस निरीक्षक सत्यजित ताईतवाले यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Shrikant Barde हे करीत आहेत.